ताई, काय म्हणणार, यंदा आपण वोट कुणाला देणार आहे आणि का?
101% सुनील अण्णा शेळके, कारण त्यांनी भरपूर कामं केले शिवाजीनगरमध्ये. रस्ते, गटर, मंदिर, महिलांसाठी लाडकी बहिणी योजना आणि भरपूर असे महिलांसाठी सुद्धा, पोरांना शाळेचं शिक्षण वगैरे आणि भरपूर काम केले. त्यासाठी 100% अण्णा सुनील अण्णा शेळके.
काय म्हणणार, यंदा आपण मत कुणाला देणार आहे?
सुनील अण्णा शेळक्यांना.
का बरं असं नवीन चेहरा का नाही?
त्यांनी आमच्या इथे रोडाची कामं केली, मंदिर बांधलं शिवाजीनगरमध्ये, देहूरोड शिवाजीनगर परिसरामध्ये. सुनील अण्णा शेळकेंनी गटरांची कामं केली आणि त्यापुढे अजून बी आमचं चांगलं काम करतील ते जिथून आले की.
यंदा आपण मत कोणाला देणार आहे?
सुनील अण्णांना.
नवीन चेहरा का बरं नको आपल्याला?
नवीन चेहरा काय काम करू शकतं नाही आम्हाला वाटत नाही तसं काय. सुनील अण्णांनी भरपूर काम केलेलं आहे आमच्या शिवाजीनगरमध्ये. देव गणपती मंदिर असन, आपलं रोडचं, परत गटरीचे कामं सगळे चांगल्यापैकी केलेले आहे. त्यामुळं सुनील अण्णालाच ह्या वर्षी आम्ही परत निवडून आणणार आहे.
काय म्हणणार, यंदा नवीन चेहरा उभा आहे बापू भेगडे म्हणून, आपण बापू भेगड्यांना मत देणार का?
मी नाही, कारण आम्ही त्यांना पहिल्यांदाच बघितलंय, मी तर अजूनपर्यंत. आणि अण्णाचं कसं गेल्या 5 वर्षापासून आम्ही ऐकतोय, बघतोय, त्यांनी आमच्यासाठी हे गटर, पाणी वगैरे सगळं सोय करतात. ते पाणीची तर झाली आमची सोय.
यंदा आपण कोणाला मत देणार आहे आणि का?
आम्ही सुनील अण्णा शेळके यांनाच मत देणार आहे, कारण त्यांनी आमच्या इथे रस्त्याची कामे, गणपती मंदिर, गटारीची कामे आणि कोरोना काळात पण आमच्यासाठी खूप मदत केली आहे. त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान करणार.
कहेंगे इस बार वोट आप किसको देंगे और क्यों?
ये तो कैसा चल रहा है अभी, जो काम करता है, अभी हमने देखा है कि सुनील शेळके अन्ना ये हर मोहल्ले में, हर बस्ती में उन्होंने काम किया है. तो अभी हम तो पार्टी नहीं देख रहे, हम आदमी देख रहे. अभी आदमी देख के वोट किया जाएगा. इसके लिए ये सोच रहे हैं कि सुनील शेळके अन्ना को वोट किया जाएगा इंशाल्लाह.
यंदा आपण मत कोणाला देणार आहे आणि का?
सुनील अण्णा शेळके यांना मत देणार आहेत. त्यांनी या 5 वर्षात खूप सारे कामं केलेले आहेत. सर्वांना मदत खूप चांगल्या प्रकारे केली आहे. त्यासाठी आम्ही आता पण त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न करतोय.
मावशी, यंदा आपण मत कोणाला देणार आहे आणि का?
मी मत सुनील अण्णा शेळकेलाच मत देणार आहे, कारण त्यांनी आमच्यासाठी खूप म्हणजे कामं केलेली आहेत. पाण्याची सोय केली, रस्त्याची सोय केली. जेव्हा म्हणून जेव्हा सांगन तेव्हा आमच्यासाठी कामासाठी उभे असतात ते. म्हणून सुनील अण्णा शेळकेलाच मत देणार.
आपण मत कोणाला देणार आहे आणि का?
सुनील अण्णा शेळके यांना.
का?
त्यांनी आमच्या इथं फार सोय केले, ते लाईट, रस्ते, नळ, हॉस्पिटलची सुविधा केलेली आहे आणि अशा खूप अशा समस्या त्यांनी सोडवल्यात आमच्या.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.